वसंत ऋतूची चाहूल लागताच झाडांनी पालव्या फोडायला सुरुवात केली आहे. तसेच डोंगराळ भागात आणि शेताच्या बांधावरती असलेल्या बहुगुणी पळस हा देखील सर्वत्र लाल, केशरी आणि पिवळ्या रंगात बहरलेला दिसत आहे. पूर्वी पळसाच्या पानांपासून मोठ्या पंक्तीला जेवण देण्यासाठी द्रोण आणि पंतरवळ्या बनवल्या जात असत. आता काळ बदलला तरी देखील त्याचे महत्त्व कमी झालेले नाही. पळस हा डोंगराळ भागात किंवा शेताच्या बांधावर दिसणारा वृक्ष, त्याची उंची जास्त नसते आणि तो पानगळी वृक्ष आहे. खोड आणि फांद्या वेड्या वाकड्या असल्या तरी देखील साल खडबडीत राखाडी रंगाची असते. पाने आकाराने मोठी असतात, म्हणूनच त्याचा द्रोण पंतरवाळी बनवण्यासाठी वापर करतात. सर्व पाने गळून गेल्यानंतर पळसाला फुलांचे धुमारे फुटतात. सध्या पळसाची झाडे लाल, केशरी आणि पिवळ्या अशा रंगाच्या फुलांनी बहरलेली आहेत. पूर्वी धुलिवंदनाला एकमेकांच्या अंगावरती टाकण्यासाठी वापरला जाणारा रंग बनवण्यासाठी पळसाच्या फुलांचा वापर केला जात असे. आयुर्वेदिक औषधी वनस्पती म्हणून देखील याचा वापर होत असे. पळसाची फुले पाण्यात टाकून स्नान केले तर त्वचा रोग नाहीसा होतो असे देखील आयुर्वेदात म्हटलं आहे. पळसांच्या बियांचा वापर औषधासाठी केला जातो. अशा बहुगुणी आणि त्यांच्याकडे लक्ष जाताच पाहणाऱ्यांच्या डोळ्यांना भुरळ घालणारा पळस सध्या लाल गडद झाला आहे. Bharat Jagtap, M C N news, Majalgaon.